बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त बोधेगाव येथे पत्रकार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बाबागिरी महाराज श्री क्षेत्र नागलवाडी होते. पत्रकारितेत काम करणाऱ्यांनी मूलभूत सुविधा आणि अद्याप न मिळालेल्या समाजासाठी शाईचा एक थेंब वापरावा, उपेक्षित समाजासाठी लिखाण करावं, वार्ताहरांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर जाऊन बातमी शोधल्यास पत्रकारिता अधिक कसदार होईल, असं मत बाबागिरी महाराज यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी सरपंच महादेव घोरतळे, माजी सरपंच रामजी अंधारे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते कासमभाई शेख, पत्रकार मेहमूद शेख, इसाक शेख, बाळासाहेब कांबळे, उद्धव देशमुख, रत्नाकर जावळे, संदीप कातकडे, निंबाळकर, जयप्रकाश बागडे यांच्यासह आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन पत्रकार संजय सुपेकर यांनी केलं. पत्रकार उद्धव देशमुख यांनी मांडले.